हा, अडकलो अडकलो.
पाणी कमी आलं का? चला लगेच, चल लगेच.
बघितलात साईज बघा, साईज बघा काय ते. <laughs> नाव काय तर इंग्लिश मध्ये काय म्हणतात
हे मिलावट तांब नाही, प्युअर तांब आहे.
<laughs> बघा ना. <laughs> सागर शेठ कॅमेरा विजवणार. <laughs>
लाटांची हीच
या आता मोठी लाट आहे ना, आणि मग सागर पुन्हा एकदा शेंडी आपली टाकणार. खाली चाललाय, खाली चाललाय. पॉइंटवर उभा आहे, पॉइंटवर. रिस्की आहे तिकडे राहणं, बॅलन्स नाही मिळत ना. I think ते पुढच्या खडकावर चाललाय तो, पुढच्या खडकावर चाललाय. गेला गेला गेला. ओके, आला काय? सावकाश सावकाश सावकाश. सेफ झाला, सेफ झाला पहिला. या आता सागरचा स्टंट बघा. <laughs> किती उंच खडकावर आहे तो. वाट बघतोय, वेट करतोय, वेट करतोय. मोठी लाट गेली ना त्याच्या मागे टाकतो काहीतरी. यस, आता या लाटेत टाकणार. अडकली ना शेंडी तर काय करणार नाही. अंदाज घेतोय. रिकामी आली. आणि आज पाऊस बरा आहे, कमी आहे. काल आहे दुपारी सुरुवात केली ना, रात्री पण पडत होता.
या काहीतरी काढलं. भारी रे सागर. मी यायच्या आधीच ना टेक घ्यायच्या आधी सागरनी झेंडी टाकली. <laughs> पण तो खुणवत होता मासा आहे ये लवकर, पण मला यायला उशीर झाला. चला या बघा.
हे इकडे
थांब जरा एक मिनिट.
मोठी आहे रे, मोठी आहे.
हा ये ना वर ये ना, इकडे ये ना.
मागे ना.
हा येस, मी पाठी जातो. पण बघायचं तुम्हाला मोठा मासा. हो मोठी बांधूची.
हो.
येस, बघितलात साईज बघा, साईज बघा काय ते.
पिशवी बघ.
<laughs> नाव काय तर इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
नाही ते नाही मला माहिती याचं.
नाही, इंग्लिश मधलं नाव आहे ना, जरा कोणाला माहिती असेल कमेंट करा जरा.
हा कमेंट करा.
ओके, भारी ना. चला आता जास्तच फडफडणार मला वाटतं, फडफडणारी पिशवी. <laughs>
धर.
ओके, आता ही पिशवी आहे ना अशी फडफडत राहणार मध्ये मध्ये.
फडफडत राहणार आता, पिशवी उडत राहणार माशांसारखी.
<laughs> पिशवी उडणार. हा ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, चालू झाली, चालू झाली. हलते बघा, हलते बघा.
पिशवी उडायला सुरुवात झाली. या आता सावका सावकाशी इकडून.
ओके चला पुढे जाऊया.
ही ओरिजिनल ट्रॅकिंग आहे.
<laughs> अडकली. हो माय गॉड, पहिले सेफ व्हायला लागणार त्याला. येते येते मला वाटतं, येते. वा नशीब, आला मासा आला त्याच्यासोबत. <laughs> त्यांनीच अडकवलेली की काय? <laughs>
जाळ्यात मिळाल्यावर ताबडतोब खडकामध्ये गेला.
हा हा हा, त्याच्यामुळे अडकवलेली त्यांनी. मासा वेगळाच आहे हा. सागर शेठ कुठला मासा आहे? पडियाराच आहे, वेगळा वाटला मला. ओके, चांगली साईज आहे. हा हा हा, कलर थोडा वेगळा आहे, डार्क कलर आहे, डार्क.
कलर फक्त वेगळा आहे जरा. डार्क आहे, डार्क.
प्युअर कॉपर आहे, कॉपर असली तांब.
हे मिलावट तांब नाही, प्युअर तांब आहे.
<laughs> बघा ना. हो शाईन बघा, शाईन काय ती बघा,
अं,
तांब्यासारखाच कलर आहे ना.
पिशवीत टाक.
हा हा या आता त्याला ठेवून देऊया. हा हा जंप मारली त्याने, जंप लगेच.
झार लागलं, झार.
हा हा झार खाज उठणार.
ते जेली जेली फिश असतं ना, ते लागलं अंगाला.
हा हा काय आहे? हा हा हो
ती लागोपाठ चालू आहे, सातेरी.
हा, सातेरी सातेरी सातेरी. सात लाटा पाठी पाठी येतात ना. लाटा बघा भयंकर आहे. तिब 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 सुरू मारला बा तिने, खतरनाक. हाईट बघा त्याची काय ते. ते बघा सागरला भिजवलं इकडे. <laughs> हो, काय चाललंय सागर? चाललंय काय? लाटांबरोबर खेळतोय. अंदाज घेतो, अंदाज. हा अंदाज भयंकर आहे. त्या बघ, त्या बघ आल्या बघ. लवकर ये, लवकर ये. सात येणार, सात. सगळ्यात सेफ फिशिंग. किनाऱ्यावर टाकायची डायरेक्ट. चला, जायचा मार्ग सांगताय, जावा तुम्ही आता सांगतायत. <laughs> दोन वेळा रिकामी आली ना शेंडी, याचा अर्थ काय? चला निघा आता इथून. तरी सागर आपला काय प्रयत्न सोडत नाहीये, काहीतरी काढायचं त्याला. एक आगळा वेगळा मासा काढणार असं वाटतंय.
नाही, लाटा बघा. हा, <laughs> सागर शेठ कॅमेरा विजवणार.
लाटांची हीच सुंदरता पण काय
हा हा बघा, लाटाच लाटा, लाटाच लाटा. झालं, संपला. दगडाकडे गेली ना, विषय संपला. छोटे येणार, छोटे. हा हा छोटी छोटी आली, छोटी.
काढून आहे.
खाली काय आहे ते? काळुंद्रीच आहेत ना दोन्ही? दोन आहेत.
दोन आहेत का?
हा, एकदम फ्रेश आहेत. पिवळा रंग बघ त्याचा चमकतोय. इकडे एक आहे. कलर दाखव, कलर दाखव. हा, यम. चला, नाही तर जाईल ती पाण्याबरोबर.
ते पाण्याचे आपले मेन मेन स्पॉट होते तिकडे.
हा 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 पाणी.
आता तिकडे पाण्याची लेवल जास्त आहे ना, जाऊ शकत नाही.
ओके. आणि ते किनाऱ्याला काही छोटेच मिळणार ना, मोठे मिळतात इथे?
मोठे पण मिळतात क्वचित.
क्वचित.
आता आपण आलो ना तर सहा का सहा जण पाहून गेले, आपण सातवे.
सातवे.
किती जणांना समुद्र मासे देणार?
<laughs> चला, दिले त्यात समाधान. एक स्पॉट आहे अजून शेवटचा, लास्ट लास्ट अँड बेस्ट. जायला देईल ना?
हे हे ठरवायला पाहिजे.
चल, सागर शेठ चालले, जरा सेफ जागा पकडतो. शेंडी टाकली समोर, गेली कुठे बघा. आता लाटेबरोबर झालं, होते ते पण गेले. चला, काय सागर शेठ? सावकाश सावकाश सावकाश. सागर पण खडकात अडकली. आलेले मासे गेले.
आणि दोन भरपूर
हम्म
शेंडी उडवून दिली पटकन.
हा
आणि हे बघ, ते बघ, तिकडे बघ, आपल्या त्याच्यातून जायचं आहे.
हा बापरे, <laughs> सागर घाबरवतोय.
मेन म्हणजे तुला जायचं आहे.
कमी वेळात पटकन पळायचं, थांबायचं नाही.
व्हिडिओ काढायला पाहिजे काय पब्लिक साठी,
<laughs>
बघायला पाहिजे रिस्क किती आहे ती.
रिस्क किती आहे ती बघा. जाऊया.
हा, जाऊ, आम्ही जाऊ, काटा वगैरे ती बघ पाठीमागे.
हा हा
खाली उतरून राहा फक्त इकडे कोपऱ्यात राहा खाली उतरून. सांगितलं का फास्ट चालायचं. हा
हा हा, कसं जायचं त्या बाजूला? <laughs> चला, let's go.
चल Let's go, चल पटापट.
Fast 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 fast. तेवढ्या वेळेत
थांब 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 थांब, हा चल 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 पडेल.
आले.
थांब थांब थांब, एका जागेवर उभं राहा, एका जागेवर उभं राहा.
हा, अडकलो अडकलो.
पाणी कमी आलं का चला लगेच, चल लगेच, चल चल लगेच, चल
मग पुढे काय? हा,
चल.
पळा. <laughs>
मासे मासे
आलो बाबा एकदा ते सेफ झोनला. हा, आता लास्ट आहे ना, इकडे एक सेंडी टाकणार ना लास्ट लास्ट लास्टची शेंडी. बघूया काय मिळतं त्याच्यात.
लाटा जाणार देत नाही.
नाही, नो चान्स.
लाटा म्हणताय तिकडे पागू नको.
<laughs> हे बघा इकडे काय चाललंय ते बघा.
पाणी कुठे जमतंय ते बघ वरपर्यंत.
<laughs> ठीक बघा लाट बघा. तुम्ही येता ना गजबाजीला कधी आला असाल तर इकडे किनारा असतो, तो किनारा झाला गायब, पूर्ण लाटा बंधाऱ्याला लागल्या. तरी सागर शेवटचा ट्राय करतोय सांगितल्याप्रमाणे. शेवाळ आहे ना तिकडे. चला फक्त तुमच्यासाठी शेवटची शेंडी, पाहूया काय मिळतंय. I think रिकामी आहे, कारण सागरला आधीच समजतं, खुणवतो काहीतरी असलं तर. चला व्हिडिओ संपूया ना.
संपूया.
हा चला, Bye bye.
काय नाही.